हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळचे आता 8:30 वाजले. माझं टिफिन वगैरे सगळं काही झालं आहे. सईचे पप्पाही गेले. आता मी मस्तपैकी चहा घेते. आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि सईची बडबड चालू होती, तर थोड्या वेळ तिच्याशी गप्पा मारल्या. त्यानंतर आपली घरातली कामे. तर आता वेळ कसा निघून जातो ना मला समजतही नाही. तर एक एक काम काही ना काही निघते. आणि तर काल मी झाडं आणली होती, छोटे छोटे रोपं आणलेली होती, ते लावली. आणि म्हणजे इथे भरपूर अशी माती वगैरे झाली होती. म्हटले चला सकाळी पहिले गॅलरी स्वच्छ करू. आणि बाहेरचं वातावरण बघा ना किती छान झाले ना. तर भरपूर आहे ना असे छोटे छोटे म्हणजे ते मी कुंड्या ठेवायला स्टँड घेतले ना, त्यामुळे ना म्हणजे स्टँडमुळे व्यवस्थित असं माती वगैरे काढता येत नाही. तर आज मी सगळ्या काही कुंड्या वगैरे उचलून सगळं स्वच्छ गॅलरी केली. आणि असं स्वच्छता असली ना छान आणि मस्त मनही प्रसन्न असतं. आणि म्हणजे मी माझं काम वगैरे आवरलं का छान मस्त मागच्या गॅलरीमधून येऊन बसते, तर छान वाटतं. एक आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि छान म्हणजे उत्साह असतो कामाला. आणि मला हा मागचा परिसर खूप आवडतो. म्हणजे तुम्हालाही बघायला छान वाटत असेल ना, तर खरंच मस्त आहे. आणि भरपूर त्यांनी कमेंट केले आहे मला की घर छान आहे, तर thank you so much. आणि भरपूर ताई मला रेंट विचारतात, पण सॉरी मी रेंट नाही सांगू शकत. समजून घेऊ शकता मला सगळ्या काही ताई मावशी.
तर त्यानंतर आता घरातली झाडझूड आणि मला एका ताईंची कमेंट होती की तू म्हणजे हॉलच्या दिशेने असंच सगळं काही झाडत जा. तर मी तसंच आता त्या ताईंनी सांगितलं ना तेव्हापासून त्याच प्रकारे झाडते मी, म्हणजे पूर्ण हॉलपर्यंत झाडत राहते, म्हणजे हॉलमधून पुन्हा आतमध्ये येत नाही. तर त्यांचंही बरोबर होतं, तर आता त्याचप्रमाणे करते. तर thank you so much मावशी. आणि त्यानंतर आज घरी कोण आले तर खरंच दिवस कसा गेला आज समजलंही नाही. लहान मुलं असेच असतात, करू दे, खाय बाळा खाय, कसं पण खाय, फक्त खाय. खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र आलोय, तरी दोन मिसिंग आहे, येऊ राहिल्या बाकीच्या काही. श्रुती, पूजा, आरती, गायत्री आणि आमचे छोटे छोटे बाळ. बाळामुळं आम्ही एकत्र येत नव्हतो, आज खूप दिवसांनी आलोय. ह्या भेटल्या होत्या सगळ्या मला सोडून, मी नव्हते तेव्हा. ही साक्षी ही नाही आली.
ठेवू का गं?
तर आज घरी माझ्या सगळ्या काही फ्रेंड आलेल्या होत्या. तर बऱ्याच दिवसापासून आमचं भेटणंच झालेलं नव्हतं, कारण सगळ्यांचे छोटे छोटे मुलं ना, तर म्हणजे लहान मुलांमुळं घराबाहेर पडता येत नाही. तर आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज सगळे काही घरी आले. आणि हे बघा सगळे माझ्या मैत्रिणींचे छोटे छोटे मुलं. तर तुम्ही याला डुग्गूला ओळखतात, तर नम्रताचा डुग्गू, पूजाची शर्वरी, आरतीचा शंभो आणि गायत्रीलाही छोटा मुलगा आहे, पण गायत्रीचं माहेर जवळच होतं ना, तर तिने ठेवलेलं होतं तिथं. आणि सईने बघा ना सगळी खेळणी काढून दिली आहे, तर मस्त सगळे काही खेळताय. आई दिदी पण आहे ना बसलेले होत्या. सगळ्यांसाठी मी नाश्ता मागवला होता बाहेरनंच, तर दिदी आईने त्यांनाही दिले. आणि हे बघा ना मस्तपैकी खेळताय आता सगळेजण. आली आहे आणि मी नम्रताला आल्या याला कामाला लावलं आहे, कारण ती खूप छान मस्त मसाले भात करते. तिला मी मस्त गरमागरम मसाले भात करायला लावला आहे. तांदूळ लागत असले मला हाक मारा. पूजा ती अँगल. आणि ह्या दोघी मस्त खायला सुरुवात केली आहे. तर सगळ्यांना चायनीज आवडतं, त्यामुळे मी मस्तपैकी नूडल्स, मंचुरियन आणि वडापाव तर बाहेरनंच मागवलं होतं. आणि घरामध्ये मस्तपैकी मसाले भात टाकलेला होता. तर नम्रता खूप छान असा मसाले भात करते, तर ती सगळी काही तयारी करून तीच मसाले भात वगैरे टाकत होती. आणि इकडं आम्ही सगळ्यांचं चाललं होतं खाणं. आणि त्यानंतर तीही आली. तर सगळे आम्ही मस्त सगळ्यांनी एन्जॉय केला. आजचा दिवस कसा गेला समजलाही नाही. तर असं भेटणं लवकर आता होत नाही लग्न झाल्यापासून. आणि आज आम्ही खूप दिवसांनी सगळे एकत्र आलो ना, तर खूप साऱ्या गप्पा गोष्टी आणि दिवस कसा गेला आम्हाला समजलं पण नाही. मस्त त्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केलं आणि भारी वाटत होतं, कारण आम्हीच पहिल्यापासून आहे ना सगळं एक सोबत असायचो. म्हणजे आमचा 8 जणींचा ग्रुप, कॉलेज वगैरे सगळं काय आम्ही सोबतच केलं आहे. तर म्हणजे आताही कॉन्टॅक्ट आहे, आम्ही कॉल मेसेजवर बोलत असतो, पण भेटणं होत नाही. पण आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज माझ्या घरी सगळे काय आले.
आणि सगळ्यांना घरही खूप आवडलं. आता आमच्या सगळ्यांचं झालं आहे ते म्हणजे फोटोशूट काढणं. तर सगळेजण एकत्र आले आणि आपण कोण कधीही आपल्याला फोटो काढायला कधी आवडत नाही. तर आमचं सगळ्यांचं फोटोशूट सुरू झालं, कारण भेटणं होत नाही आणि ह्याच मेमरीज आपण अशा साठवून ठेवतो. तर चला, सगळ्या काही मैत्रिणी घरी आल्या होत्या आज, आले बसले, त्यांच्यासाठी छान मस्त मसाले भात केला नम्रताने. मस्त आमचा नाश्ता वगैरे झाला. आता आम्ही मसाले भात खातो. भारी वाटतं असं काही दिवसांनी नंतर आपल्या मैत्रिणी भेटता. तर म्हणजे आम्ही खूप कॉलेज शाळेपासून सोबत होतो आणि आज बऱ्याच दिवसापासून भेट झाली. तर चला बघा व्हिडिओ. Bye bye. Thank you बोला मावशीला.
हे बघ ना काय गंमत आहे.
तिला नाही लागत.
बरं धर.
घे हातात तर घे सई. नाही श्रुते मलाच देऊन टाकतो. मावशींनी सईसाठी खूप सारा खाऊ घेऊन आले.
करणार मी करणार, सांगे ना. करणार मी करणार मोठा.
डुगू नाच रे. ए शंभो शंभो. हा अरे वरी करतो हा ही ॲक्शन. बापा. तर 5 साडेपाच वाजले होते. तर वेळ कसा गेला हे समजलं पण नाही. आणि आता ही त्याही आता निघाल्या आहे, कारण वेळ झाले होते आणि सगळे काही सिन्नरमध्येच राहतात. तर आता त्या चालल्या होत्या घरी. तर जाताना सगळ्यांनी आई वडील बाबा आई आणि मामांच्या सगळे पाया पडल्या. बाय बाय, पुन्हा या.
मला एक पिते नसते.
ए पादे ना सई. Bye bye Shambho, bye bye, फक्त बाय. हा पापन दिली. श्रुती बाय बाय, ये परत. ए तिला फ्लँकीज दे ना त्या मावशीला. बाय डुग्गू, चला वरती. त्यानंतर माझे सासू सासरेही आले आणि नम्रताचे मिस्टरही आले, दाजी, तर तिला घ्यायला आलेले होते. तर सगळ्यांना मी तेव्हा त्यांनाही नाश्ता वगैरे दिला आणि सगळ्यांसाठी आता पुन्हा चहा ठेवला, कारण त्यावेळेस चहाची वेळ झालेली होती.
तर चला, मैत्रिणी आल्या त्या खूप दिवसापासून, तर छान मस्त गप्पा वगैरे मारल्या, मस्त एन्जॉय केला, फोटोशूट केलं आणि सगळ्यांसाठी छान मस्त पोरींना म्हणजे सगळ्यांना कसं चायनीज वगैरे आवडतं, तर चायनीज बाहेरून मागवलं होतं. आणि काही करण्यात आणि करण्यात बसले की वेळही जातो, म्हणजे बोलताही येत नाही. तर म्हटलं थोडासा मसाले भात नम्रता आले, नम्रताने टाकलेला होता. आणि ते आता छानपैकी आता मी 6 वाजले, तर स्वयंपाकाला लागते. तर चला, मम्मीचीही तब्येत बरी नाही आहे, तर तिच्याकडेही जायचं आहे, तर पोळ्या वगैरे करते, त्यानंतर बघू. तुला पण यायचं आहे? ओके. तू आज दिसलीच नाही सई. सगळ्यांना हाय कर, चल. सगळ्यांना हाय, इथून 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 हाय कर, हाय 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 कर, हाय. आमच्या घरी खूप छोटे छोटे बाळ आले ते सांग ना. आपल्या घरी दादा आले ते ना. तुला मैत्रीण झाली होती ना शर्वरी? तुझी फ्रेंड झाली होती ना ती? या काही नाही देऊ. तुझी फ्रेंड झाली होती ना ती? मग सांग ना तू त्यांना. मला आज खूप खेळायला आले ते दादा दीदी, हो ना? तुझ्यासोबत कच्चा पापड खाते, खूप आवडतो कच्चा पापड तिला. मला दे थोडा. नको असं करू, कच्चा खाऊ. मी तुला भाजून देऊ का? भाजून देते ना. तर खूप सारे भांडे वगैरे, तर लहान मुले कसे, लहान मुले सगळे एकत्र आले हो, सगळ्या काही खेळण्याचा पसारा वगैरे, तर सगळं माझं आवरलं गेलं. त्यानंतर मी स्वयंपाकाला लागली, कारण मला मम्मीकडेही जायचं होतं, तर तिचीही तब्येत बरी नव्हती ना, तर म्हटलं चला पोळ्या वगैरे करून घेऊ. आणि मामा भाजीपाला घ्यायला गेलेले होते, कारण आज आठवडेचं म्हणजे रविवारचा आज भाजीपाला भेटतो आणि भरपूर सारा असतो, कारण शनिवार रविवारी ना आठवडे बाजार भरतो ना, तर इतर वेळे जे भेटत नाही ते भेटून जातं. आणि छान सगळं काही असं शेतकरी आणतात ना, सगळं असं टवटवीत ताजा भाजीपाला भेटतो, तर ते घ्यायला गेले होते. तर म्हटले दोघं पोळ्या वगैरे करू, त्यानंतर भाजी वगैरे टाकता येईल. आणि म्हणजे आपल्याला डबा वगैरे असतो ना, तर रोजचा डबा द्यायचा असला की प्रश्न पडतो आज डब्यासाठी काय द्यायचं. त्यामुळे सगळं काय आपल्याला भाजीपाला सगळा आठवड्याचा भरूनच ठेवावा लागतो. आणि आता कसं सिन्नरमध्ये तर थोडंसं जवळ आलं आहे, तर म्हणजे जेव्हा पण वाटलं की आपल्याला मार्केटमध्ये जायचं तर जाता येतं. पण रविवारी ना आठवडे बाजारामध्ये भरपूर सारे ना आपल्याला सगळ्या काही भाजीपाला भेटतो, त्यामुळे आम्ही रविवारीच भाजीपाला जास्त करतो. आणि आज मामाही आलेले होते, मस्तपैकी आज वांग्याची भाजी करायची होती, कारण मसाले भात वगैरे पडलेलं होतं आणि जास्त भूकही नव्हतं. तर आई आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे केलेला होता. तर आज मामांचा उपवास होता, तर छान मस्त वांग्याची भाजी आणि आणखी एक मस्तपैकी शिमला मिरची करायची होती. तर मस्त कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यात जिरे आणि लसणाची मस्तपैकी फोडणी दिली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपलं घरचं लाल तिखट आणि थोडीशी हळद, थोडासा मी गरम मसाला टाकते आणि ना त्यानंतर थोडंसं पाणी टाकते आणि डायरेक्ट आपण एक वांगे डायरेक्ट तेलामध्ये टाकले नाही, ते थोडेसे थोडे फ्राय होतात पाणी टाकेपर्यंत, ते शिजत नाही. तेलामध्ये जास्त परतून गेले की ते शिजत नाही. त्यामुळे ना मला आईंनी सांगितले की थोडंसं पाणी, पहिले पाणी टाकत जाय, त्यानंतर वांगे टाकत जाय, म्हणजे छान मस्त वांगे शिजतात. किंवा कुकरला एक शिट्टी देत जाय, म्हणजे कुकरमध्ये थोडं शिजवून घेत जाय. पण मी ना थोडंसं पाणी टाकून आता त्यामध्ये वांगे टाकेल आणि वरतून मस्तपैकी कोथिंबीर, चवीपुरता मीठ आणि त्यानंतर थोडी शिजल्यानंतर वरतून शेंगदाण्याचं कूट. अशा प्रकारे माझी वांग्याची भाजी मस्त झाली. तर त्यानंतर भात वगैरे केला. त्यानंतर आमचे सगळ्यांचे जेवणं झाले आणि मी नंतर मम्मीकडे गेले होते. मला काही जास्त शूट घ्यायला जमलं नाही. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.